शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे त्र्यंबकेश्वर तालुका रेस्ट हाऊस येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीला शिवसेनेचे उपनेते दत्ताजी गायकवाड, खासदार राजाभाऊ वाजे, जिल्हाप्रमुख DJ Suryavanshi, Lok Sabha समन्वयक निवृत्ती पाटील जाधव, उपजिल्हा प्रमुख केशव तात्या पोरजे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न करण्यात आली. या बैठकीमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबत चर्चा करण्यात आली. तसेच येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच नगरपालिकेमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवून दाखवू अशी ग्वाही शिवसेना त्र्यंबकेश्वर तालुका पदाधिकाऱ्यांच्या वतीने देण्यात आली असून खासदार राजाभाऊ यांनी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जे काही विकास कामे असतील ते तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांना विचारात घेतल्याशिवाय भूमिका घेणार नसल्याचे सांगितले. या बैठकीत त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पदाधिकारी, युवासेना उपजिल्हा प्रमुख रामनाथ बोडके, उपतालुका प्रमुख शिवाजीराव कसबे, गटप्रमुख रंगनाथ मिंदे, गणप्रमुख तानाजी कड तसेच त्र्यंबकेश्वर शहरातील पदाधिकारी छोटूभाऊ पवार, दीपक लोखंडे, कल्पेश कदम, तालुक्यातील पदाधिकारी शांताराम आहेर, दिनकर मेढे, धनाजीराव बोडके, ज्ञानेश्वर चव्हाण, विलास मेढे, तानाजी मेढे, पांडुरंग मेंदे, लाला चव्हाण, तानाजीराव कसबे, जगन कसबे, धीरज पागी, विठ्ठलराव भोये, चिंतामण बुधार, सुनील साबळे, गोरख बोडके, तालुक्यातील सर्वच पदाधिकारी व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
त्र्यंबक तालुक्यातील सर्व आमच्या पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक होती. या बैठकीसाठी उपनेते दत्ताजी नाना, खासदार राजाभाऊ वाजे, निवृत्ती पाटील, बोडकेजी, उपतालुका सर्वच लोक होते. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात पक्ष बांधणीविषयी गावागावात पक्षाचे विचार पोहोचवण्याच्या संदर्भात मिटिंग झालेली आहे. आणि त्याप्रमाणे सर्व कार्यकर्ते कामाला लागतील, गावागावात जातील, गणागणात जातील आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा शाखा ओपनिंग असेल, जे जे काही निवडणुकीसाठी शक्य असेल त्या सर्व गोष्टी आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि ह्या भागात सर्वच पंचायत समिती, जिल्हा परिषदचे सदस्य हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निवडून येतील असा सर्वांनी विश्वास व्यक्त केला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Uttar Maharashtra News Networkसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.